आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की शाळा सुटून खूपच वेळ झालेला असतो, तरीही अमोल घरी आलेला नसतो. तेव्हा स्वप्नील सर म्हणतात की बापू, शाळा सुटून खूप वेळ झाला आहे, तरीही अमोल काय अजून घरी आलेला नाही. त्यानंतर दिप्या अमोलला पाहण्यासाठी, शोधण्यासाठी जातो त्याच्या मित्रांकडे, त्यांना विचारतो. पिनू आणि शौर्या म्हणतात की अमोल कधीच गेलेला आहे आणि आमची शाळा सुटूनही खूप वेळ झालेला आहे. त्यानंतर मग दिप्या घरी येतो आणि बापूंना म्हणतो की अहो बापू, खूप वेळ झालं आहे, मी पिनू आणि शौर्यांनासुद्धा विचारलं, ते म्हणाले की खूप वेळ झालं, शाळा सुटली आणि तो घरीच गेला होता. तर त्यानंतर मग दिप्या म्हणतो की आपण दाजींना कळवायचं का अमोल अजून घरी आलेला नाही म्हणून. त्यावेळेस स्वप्नील सर म्हणतात की नको, अर्जुनला नको सांगायला, त्याच्यामागे पहिलंच खूप टेन्शन आहे. तर इकडे अर्जुन त्या बाईचा पाठलाग करत असतो, जो की त्याला वाटत असतं ती आप्पी आहे. तर तिलाही हे जाणवतं की आपला कोणीतरी पाठलाग करत आहे, त्यामुळे ती पाठीमागे वळून पाहते. तेव्हा अर्जुन मात्र गाड्यांच्या आड लपून पाहत असतो आणि ती इकडे तिकडे पाहत असते. आता त्या दोघांची नेमकी भेट होते का आणि दोघांचं बोलणं होतं का हे आपल्याला पुढच्या भागामध्ये पाहायला भेटेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.